डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुंदर भाषण. सर्वसामान्यांचा आधार, भारतीय संविधानाचे शिल्पकार, त्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार. आदरणीय व्यासपीठ व गुरुजनवर्ग, येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझे मनपूर्वक वंदन. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण येथे जमलो आहोत. प्रथमतः मी त्यांना विनम्र अभिवादन करते व माझ्या भाषणास सुरुवात करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या इतिहासातील एक महान व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. समाजातील विषमता दूर करून समानता प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य वाहिले. डॉक्टर आंबेडकर हे भारताच्या संविधानाचे शिल्पकार होते. त्यांनी भारताला जगातील सर्वात मोठे आणि समतावादी संविधान दिले. त्यांची शिक्षणात रुची होती. त्यांनी कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथून उच्च शिक्षण घेतले. समाजातील अस्पृश्यतेचा नायनाट करण्यासाठी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि लाखो अनुयायांना समानतेचा मार्ग दाखवला. महाड चवदार तळे सत्याग्रह, खेळण्याचा हक्क आणि मंदिर प्रवेशासाठीच्या चळवळींच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक क्रांती केली. त्यांच्या विचारांनी भारतातील अनेक वंचित घटकांना नवी दिशा मिळाली. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा क्रांतिकारी संदेश त्यांनी सर्वसामान्यांना दिला. अनेक वर्ष चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाजबांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी, चालायला रस्तासुद्धा मिळणे कठीण होते, अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य, तसेच जगातले सर्वात मोठे लिखित संविधान लिहिण्याचे मान महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. अशा या महामानवाचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी महापरिनिर्वाण झाले. शेवटी एवढेच म्हणेल, मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. तू देव नव्हतास, देवदूतही नव्हतास, तू मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होतास, खरा महामानव होतास. धन्यवाद. भाषण आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.